बोहल्यावर चढण्यापूर्वी चिरंजीव प्रसादने केले मतदान. रिसोड तालुका, सव्वीस दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडताना अकोला लोकसभा मतदारसंघातील रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील रिसोड येथील गणेशजी काळे यांचे चिरंजीव आणि महाराष्ट्र पोलीस आरती काळे यांचे बंधू चिरंजीव प्रसाद यांचा विवाह सोहळा परभणी जिल्ह्यातील झरी येथील ची सौका निकिता यांच्याशी ठरलेला असताना प्रसाद यांनी भारत माध्यमिक शाळा रिसोड येथे मतदान करून आपल्या विवाह सोहळ्याकडे रवाना झालेत. सोबतच रिसोड येथील प्रसिद्ध कवी आणि निवेदक चाफेश्वर गांगवे यांनी आपल्या कुटुंबासमवेत मतदान करून व्हॉट्सॲपला ठेवलेल्या कितीही चढो उन्हाचा पारा लोकशाहीचा मतदान करा या टॅगलाईनमुळे त्यांच्या चाहत्या आणि रसिक वर्गाला प्रोत्साहन मिळाले.